अमळनेर येथील तालुका क्रीडा संकुलातील उर्वरित बांधकामाचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, ग्रामविकास, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक एम. राजकुमार आदी उपस्थित होते. यावेळी विश्वकर्मा योजनेअंतर्गत क्रीडा संकुलांचं बांधकाम करणाऱ्या विजय तुळशीराम भील, बापूजी नवल पाटील, विनोद जयराम धनगर, लखन उखा भील, राजेंद्र भानुदास साळी 5 मजुरांचा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक यांनी केलं. अमळनेर तालुका क्रीडा संकुल 4 हेक्टर 20 आरमध्ये होत आहे. 2010 रोजी या क्रीडा संकुलास मान्यता मिळाली. क्रीडा संकुलास 4 कोटी मंजूर झाले आहेत. सध्या 1 कोटींच्या प्राप्त निधीतून या क्रीडा संकुलाचं काम सुरू आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बांधकाम मजुरांशी अस्तेवाईकपणे संवाद साधला. तसंच पाडळसे प्रकल्पाच्या माध्यमातून अमळनेर व परिसरात आर्थिक सुबत्ता येणार आहे. प्रकल्पाच्या कामांसाठी 4890 कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता शासनानं दिली आहे. 7 उपसा सिंचन योजनेचं काम सुरू करण्यासाठी केंद्राची मदत मिळणार आहे. जून 2025 पर्यंत पाणी अडवण्याचं नियोजन आहे. या प्रकल्पाच्या कामांसाठी केंद्र शासनाची मदत घेऊन निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमळनेर तालुक्यातील पाडळसे निम्न तापी प्रकल्प धरणाची पाहणी केली.
2014 साली इथं आलेलो होतो. इथं त्यावेळेस पहिलं पाणी अडलं होतं, त्याचं पाणीपूजन त्या काळामध्ये केलं होतं. त्याच्या आधी पण मी इथं आलेलो होतो. परंतु एक गोष्ट आम्ही मान्य करू की वेगवेगळ्या प्रकारच्या मध्ये फॉरेस्टच्या अडचणी होत्या, त्या आता सुटलेल्या आहेत. इतर काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न होते, ते आता सोडवलेले आहेत आणि आता उल्लेख केलेले आहेत ते काही प्रश्न राहिलेले आहेत. अशा या सगळ्या गोष्टीचा विचार करून महायुतीचं सरकार हे पाडळसे धरण हे कसं लवकर पूर्ण होईल याबद्दलचा विचार करत आहे. साधारण जून 2025पर्यंत इथं पाणी अडलं गेलं पाहिजे. आपल्या ताब्यामध्ये असणाऱ्या जमिनीपर्यंत ते तिथं त्याचा फुगवटा गेला पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही नियोजन केलेलं आहे, जलसंपदा विभागाने नियोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर उपसा सिंचन योजनेची पण कामं त्या बाबतीमध्ये जर सुरू केली तर पाणी अडेल त्यावेळेस शेतकऱ्यांना पण, आणि इथं जास्त हेड 75च आहे, त्याच्यावर जास्त काही टप्पे करावे लागत नाही. त्याच्यामुळे तिथं सोलरचे पण व्यवस्था, सोलर पॅनलची पण व्यवस्था आपण करू पाहतोय, जेणेकरून इथले पंपाला लागणारी वीज तेवढीच वीज सोलर पॅनलमधून तयार करून महावितरणला दिली तर महावितरण त्यांच्याकडची वीज इकडे देईल आणि शेतकऱ्यांचा तोही त्रास जरा कमी होईल. फक्त पाणीपट्टीचीच जबाबदारी ही शेतकरी वर्गावर येईल.
दादा, काल.